नमस्कार, मी संजय गुरव. स्नेल्स, गोगलगाय, मराठीमध्ये गोगलगाय म्हणतात, हिंदीमध्ये घुंगा. आमच्या खामगाव शहरामध्ये, खामगाव जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र, खामगावमध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये परप्रांतातून, ज्यामध्ये मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा अशा राज्यातून मोठ्या प्रमाणात जवळपास पन्नास ते साठ हजार वृक्ष बालतरू, वृक्षारोपणासाठी झाडांची रोपं मोठ्या प्रमाणात आयात केली गेली. आणि त्या झाडांसोबत आपण व्हिडिओमध्ये जी शंख बघत आहात, हा शंखाचा जीव, ज्याला आपण गोगलगाय म्हणतो, स्नेल म्हणतो, ही आयात झाली. कारण की हा शंख आमच्या परिसरात सामान्यतः आढळत नाही. नागपूरमध्ये भरपूर आवडत आढळतो. हे आम्ही लोकमतमधूनही याला जाहीर केलं होतं. आमचे छायाचित्रकार, फोटोग्राफर दिनेश उखळकर यांनी हे सगळे व्हिडिओ माझ्याकडे शेअर केले आणि मी ते आपल्या इको फ्रेंडली चॅनलवर घेतलेले आहेत. आणि आमच्या navara bayko foundation या चॅनलचा उद्देशच असतो पर्यावरणपूरक व्हिडिओ रिलीज करून लोकांना माहिती, जनजागृती करणे. तर हा शंख आपल्या परिसरात सहसा आढळतच नाही. तर हे परप्रांतामधून हे पाहुणे आमच्याकडे कसे येतात बघा. आणि शेतीचं शेतीचं शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर हे शंख, जिवंत शंख नुकसान करत असतात. झुडपांच्या खालच्या बाजूला, विटांच्या थरामध्ये, दगडांच्या थरांमध्ये, गवतांमध्येही खूप मोठ्या प्रमाणात अंडी घालत असतात आणि मग यांचा परिवार वाढीस लागतो आणि शेतकऱ्यांसाठी फार नुकसानदायी असा हा प्राणी आहे. तरी पण एक पर्यावरणपूरक चॅनल म्हणून हा सुंदर असा शंख या व्हिडिओच्या माध्यमात आपल्यापर्यंत दाखवण्यात आला. आवडल्यास शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या पर्यावरणप्रेमी मित्रांना, आपल्या मुलांना हा व्हिडिओ नक्कीच दाखवा. धन्यवाद. थांबतो, पुन्हा भेटू.